दोन हजार तेवीस या वर्षाचा हायेस्ट ग्रॉसिंग मराठी मूवी म्हणजे की baipan bhari deva. नव्वद कोटीपेक्षाही जास्त कमाई केलेला हा चित्रपट जो आहे मराठी इंडस्ट्रीचा सध्या स दोन नंबरचा सर्वात जास्त कमाई करणारा चित्रपट जो आहे ठरलेला आहे. पहिला चित्रपट सध्याही सैराट हा चित्रपट आहे आणि हा चित्रपट जो आहे baipan bhari deva या चित्रपटाची कमाई ब्याण्णव कोटीच्या घरात आहे वर्ल्ड वाईड ग्रॉसमध्ये. त्यामुळे हा चित्रपट सध्या दोन क्रमांकाचा हायेस्ट ग्रॉसिंग मराठी मूवी आहे. आता या चित्रपटाचे जे दिग्दर्शक होते kedar shinde, त्यांनी या चित्रपटाची सेकंड इन्स्टॉलमेंट म्हणजे की दुसरा भाग जे आहे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे असे अनाऊन्समेंट जे आहे ते केलेले आहे. या चित्रपटाची चित्रपटाचे नाव असणार आहे aaipan bhari deva. हा चित्रपट जो आहे मित्रांनो, याची अनाऊन्समेंट त्यांनी मागील काही दिवसांपूर्वीच केली होती आणि हा चित्रपट baipan bhari देवाचा एक रिमेक म्हण सॉरी रिमेक म्हणण्याऐवजी आपण सेकंड इन्स्टॉलमेंट असेल असं म्हणू शकतो. मी तर या चित्रपटासाठी खूप एक्सायटेड हा बघा आहे बघा. आता सध्याच्या काळामध्ये वुमेन ओरिएंटेड म्हणजे की स्त्रियांचे रिलेटेड जे मूवीज आहेत बऱ्यापैकी गाजत देखील आहेत आणि चांगली कमाई देखील करत आहेत. त्यामुळे हाही चित्रपट तशीच काहीतरी कमाई आपल्याला करून दाखवला एक चांगला बॉक्स ऑफिस मराठी इंडस्ट्री इंडस्ट्रीसाठी जमवून देईल असं मला वाटतं. जर तुम्ही aaipan bhari deva या मूवीसाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.